एमपीएससीच्या सर्व विद्यार्थी मित्रांनो आणि इतर स्पर्धा परीक्षेसाठी हे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत. करसहाय्यक पूर्वपरीक्षा 2017चा प्रश्न आहे. 4391 या संख्येतील 4 व 1 या स्थानिक किमतींची बेरीज किती? अत्यंत सोपा प्रश्न आहे. एकक स्थानचा काय त्याची किंमत एकच आणि एकक, दशक, शतक, हजार, 4000च्या ठिकाणचा आहे म्हणून त्याची किंमत 4000, म्हणून या दोघाची बेरीज 4001. अचूक पर्याय नंबर 1. ओके. त्यानंतर कर सहाय्यक पूर्वपरीक्षा 2017चाच प्रश्न आहे. 3 क्रमवार विषम संख्यांची बेरीज जर त्या संख्यांच्या सरासरीपेक्षा 38ने जास्त असल्यास त्यापैकी शेवटची संख्या कोणती? या ठिकाणी आपण 3 क्रमवार संख्यापैकी पहिली संख्या x मानली, दुसरी संख्या x अधिक 2 आणि तिसरी संख्या x अधिक 4 यांची सरासरी विचारात घेतली तर 3 न भागायचं, x 3 वेळा आहे, 3x अधिक 6 भागिले 3. ह्या 3 या 3लाही भाग जातोय, 6लाही भाग जातोय, x अधिक 2 ही सरासरी x अधिक 2 या सरासरीपेक्षा 38ने जास्त आहे. 3 संख्यांची बेरीज, बेरीज 3x अधिक 6. ओके, ही बेरीज ही सरासरी x अधिक 2च्या पेक्षा 38ने जास्त आहे म्हणून अधिक 38. हे x मागे घेतला, 3 एक्सतनं x गेला 2x बरोबर 38 आणि 2 40, 6 पलीकडे गेले वजा 6, 2x बरोबर 40मधून 6 गेले उरले 34. x बरोबर 34 ना 2 न भागायचं, पलीकडे जाऊन भागले होणार आहे 17, म्हणजे पहिली संख्या 17, नंतरची 19 आणि शेवटची 21. इथं त्यापैकी शेवटची संख्या 21 आहे. अचूक पर्याय आहे ना? ओके, नंबर 2. त्यानंतर प्रश्न आहे कर सहाय्यक परीक्षा 2016चा. प्रश्न सर्व सोपे असतात, फक्त विचारपूर्वक सोडवायचे. 4 क्रमागत विषम संख्यांची बेरीज 48 आहे, तर त्या संख्यांच्या वर्गांची बेरीज किती? 4 क्रमागत विषम संख्या आहेत, म्हणजे पहिली संख्या x, दुसरी x अधिक 2, तिसरी x अधिक 4 आणि चौथी x अधिक 6. ओके, यांची बेरीज 48 आहे.
एक्स किती वेळा आहेत इथं? दोन. कसं उदाहरण आपण ह्या संख्या का मानल्या तर एक्सची किंमत आपण 1 घेतली, एक विषम संख्या आहे. क्रमवारामध्ये सुरुवातीला 1 येते, 1 2 1 3, 1 3 4 1 5, 6 1 7, म्हणजे 1 3 5 7. ओके, एक्स किती वेळा आहे? 1 2 3 4 वेळा एक्स आहे. अंक 4 आणि 2 6 आणि 4 10, 48, पलीकडे 10 वजा झाले, 4 एक्स बरोबर, सो सॉरी, 4 आणि 2 6 आणि 6 12, 12, हे 12 पलीकडे जाऊन वजा होणार, 8 म्हणून 2 गेले 6 उरले आणि 4 गेला 3, 4 एक्स बरोबर 36, एक्स बरोबर 4 9 36. या ठिकाणी पहिली संख्या 9 आहे, त्याच्या पुढची 11 आहे, त्याच्या पुढची 13 आहे, त्याच्या पुढची 15 आहे. या चार संख्या झाल्या, त्यांच्या वर्गांची बेरीज विचारल्या. 9चा वर्ग 81, 11चा वर्ग 121, 13चा वर्ग 169, 15चा वर्ग 225. करूया बेरीज. 1 आणि 1 2, 2 आणि 9 11 आणि 5 16ला 6 हाच्याला 1, हा 2 आणि हाचा 1 3 आणि 6 9 2 11 आणि 8 19ला 9 हाच्याला 1, 2 आणि 1 3 2 596. आपण अचूक सोडवलेला आहे, त्यामुळे अचूक पर्याय आपल्याला मिळणारच 596. ओके मित्रांनो, पुढला प्रश्न आहे कर सहाय्यक मुख्य परीक्षा 2019ला विचारलेला, 25 ते 45च्या संख्यामधील मूळ संख्यांची सरासरी किती? आता 25 ते 45 त्यांच्यामध्ये असणाऱ्या मूळ संख्या माहीत असणं गरजेचं आहे. मूळ संख्या म्हणजे त्या संख्येचे अवयव अजिबात पडत नाही, एक हा केवळ एकच अवयव असतो आणि स्वतः ती संख्या 25 नंतर 29 येते, त्यानंतर 29 नंतर 31 येते, 37 येते, त्यानंतर 41 येते, त्यानंतर 43 येते. 1 2 3 4 5 यांची सरासरी विचारल्या म्हणजे त्यांच्या बेरजेला 5नं भागायचं. बेरीज करूया एकक स्थानच्या अंकांची प्रथम. 3 आणि 1 4, 4 आणि 7 11, 11 आणि 1 12, 9 21ला 1 हाच्याले 2, 4 आणि हाचे 2 6, 6 आणि 4 10 आणि 3 13 आणि 3 16 आणि 2 18, 181 भागिले 5, 105 संख्या आहेत म्हणून 5नं भागायचं. या ठिकाणी 5 त्रिक 15, उरले 3, 31 झाले, 5 सक्क 30, 31मधनं 30 गेले उरला 1, 10 झाले, 5 2 10, 36.2. अचूक पर्याय या ठिकाणी आहेच नंबर 4. ओके, 36.2. पुढचा प्रश्न आहे लिपिक टंकलेखक मुख्य परीक्षा 2018चा 38 ते 98 दरम्यानच्या विषम संख्यांची बेरीज किती? या ठिकाणी आपल्याला सूत्र माहिती पाहिजे. पहिली विषम संख्या अधिक शेवटची विषम संख्या भागिले 2 आणि मग एकूण विषम, एकूण विषम. ओके, म्हणजे 38 ते 98 दरम्यानच्या विषम संख्यांची बेरीज करण्यासाठी पहिली विषम संख्या 39 आहे. ओके, आणि 98च्या पाठीमागची 97, 39 अधिक 97 भागिले 2. आता त्याला गुणिले एकूण विषम संख्या. पहा बरं, 39, 41, 43, 45, 47, 49, 51, 53, 55, 57, 59, 61, 63, 65, 67, 69, 71, 73, 75, 77, 79, 81, त्यानंतर 83, त्यानंतर 85, त्यानंतर 87, 89, 91, 93, 95, 97. किती संख्या झाल्या पाहूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 विषम संख्या झाल्या. ओके, एकूण 61 संख्या आहेत. ओके, त्यामध्ये 30 सम, 30 विषम आणि 31 सम संख्या आहेत. बेरीज 9 आणि 7, 16ला 6 4 1, 9 3 12 आणि 1 13 भागिले 2 गुणिले 30, बेसक्क 12 उरला 1, बेआट्टी 16, 68 गुणिले 30, 3 8 24, 3 न गुणूया, 3 8 24ला 4, हाचाले 2, 3 संग 18 आणि 2 20 आणि हे 0, 2040. अचूक बेरीज या ठिकाणी आहे, पर्याय आहे नंबर 1चा 2040. ओके, पहिली 38 ते 98 दरम्यान म्हटलेलं आहे. यांची वजाबाकी जरी केली आपण, 98 वजा 38 यांची वजाबाकी 8 8 गेले 0, 9 8 3 गेले 60 येते आणि 60ला 2 भागले 30 येते. अशा पद्धतीनं पण 30 विषम संख्या आहेत आणि म्हणून या ठिकाणी आपण 30नं गुणलेलं आहे, कारण आपलं सूत्र आहे 38 ते 98 दरम्यानच्या विषम संख्यांची बेरीज बरोबर पहिली संख्या अधिक शेवटची संख्या. पहिली संख्या 39 37 नंतर 98 सम आहे, त्याच्या मागची 97, या दोघांची बेरीज 136 भागिले 2 68 गुणिले 30, हे 0 अगोदर दिला, 68 गुणिले 30 204, 2040. ओके, पुढचा प्रश्न आहे, लिपिक टंकलेखक परीक्षा 2014चा 25 ते 37मधील समसंख्यांची सरासरी किती? अत्यंत सोपा प्रश्न आहे. 25 नंतर येणारी समसंख्या 26 आहे, त्यानंतर 28 आहे, त्यानंतर 30 आहे, त्यानंतर 32 आहे, त्यानंतर 34 आहे, त्यानंतर 36 आहे. ओके, म्हणजे 25 ते 37मध्ये 1 2 3 4 5 6 26 28 30 32 34 36 या संख्या आहेत. 6 एकूण बेरीज करूया. सरासरी म्हणजे यांची बेरीज भागिले 6, 6 संख्या आहेत. 6 4 10 आणि 2 12, 12 आणि 8 20, 20 आणि 6 26ला 6 2, 3 हाचे 2 5 आणि 3 8 आणि 3 11 आणि 3 14 आणि 2 16 आणि 2 18, याला भागिले 6, 6 दुनी 12, 6 त्रिक 18. ओके, आणि 6 1 6 31. ओके, अचूक संख्या मांडल्या असतील 25 ते 37मधील सर्व समसंख्या त्यांची बेरीज अचूक केली असेल 186 आणि एकूण 6 संख्या आहेत. सरासरी काढताना 186 6 संख्यांच्या बेरीजला 6 भागल्यानंतर अचूक भागाकार साहित्रिक 18 6 1 31 आला. अचूक पर्याय आहेच नंबर 2. अशा पद्धतीनं हे प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत. हा व्हिडिओ मित्रांनो जरूर तुम्ही स्वतः लाईक करा आणि स्पर्धा परीक्षा यशस्वी होण्यासाठी आपल्या मित्रांनासुद्धा या ठिकाणी हा व्हिडिओ पाठवून त्यांनासुद्धा सहकार्य करा. व्हिडिओ आवडला असेल, गणित सोडण्याची अत्यंत सोपी भाषा वापरली असेल, प्रोत्साहन देण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो जरूर कमेंट्स द्या. धन्यवाद.